तर गाईस आता आम्ही फोटोशूटला आलेलो आहोत. तेव्हा आमचा मृणाल. तर तुम्हाला पुढचं दाखवतो ब्लॉग कशा प्रकारे होरपाडा बघा.
I never make promises, 'cause I don't keep them. I already miss you. I never make promises, 'cause I don't keep them. I already miss you.
तिकडं बघा चकोटा डोंगर आहे, आम्ही तिकडं फोटोशूटसाठी चाललो आहोत. मित्रांनो हे बघा चकोटा डोंगरावर
यो बघा रायडर.
ते डोंगरावर जायला रस्ता आहे बघा.
I never make promises.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रस्ता नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
Miss you.
यो व्ह्यू बघा किती भारी आहे. मित्रांनो आता आम्ही चाललो फोटोशूटसाठी. ह्यो आमचा रायडर अशी बघा वाट जायला आहे वरती डोंगरावर. हे बघा रस्ता कसा आहे.
व्ह्यू वरचे दाखवतो तुम्हाला कसा आहे व्ह्यू.
हा बघा, विमान येतं.
आमचा रोहन, हे मृणाल. चला, आता पुढचं दाखवतो बघा. आता आमचा फोटोशूट झालेला आहे, घरी चाललो. आता इथून रस्ता बघा कसा आहे, कसं चालत जायचं आहे बघ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
काहीच आमचा आता फोटोशूट झालेला आहे, तर आम्ही चला आता घरी.
I never make promises, 'cause I don't keep them. I already miss you. I never make promises, 'cause I don't keep them. I already miss you.
मी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. पहिला दिवस, पहिला दिवस आहे आजचा.
आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो.